आपण प्लास्टिक फेकत राहतो ना, त्यासाठी आपण काही आता हे आम्ही 25-30 हजार असं बाटल्या जमा केल्या होत्या. प्लास्टिक जमा आतमध्ये घरातलं प्लास्टिक काढायचं, फुल भरलं का झाकण लावायचं ठेवायचं. तर ते पण आम्ही असं असलं प्लास्टिक काढून ते आम्ही पेवर ब्लॉक बनवलेलं आहे प्लास्टिक. आता पेवर ब्लॉक बनवायला आपल्याकडे जरा मशीनला धोका होता, म्हणून आपण आता प्लास्टिक डायरेक्ट मशीनमध्ये टाकतो आणि त्याचे दाणे येतात. दाणे आम्ही कंपनीला पाठवतो आणि त्याचं पेपर पुट्टी पेन्सिल बनवतात.
Very good. ते
नाशिकमध्ये आपण आपल्याकडे आम्ही 5 वर्षापूर्वी एक सिटी फॉरेस्ट लावला होता, मियावाकी सिटी फॉरेस्ट. म्हणजे नॅचरली जंगल बनवायचा असतो, ते एक एक फुटावर झाडं लावतात. थोड्याशा जागेमध्ये जास्त झाडं लावायचं आणि आपण ते कोरोनामध्ये प्रॉब्लेम झालेला होता, म्हणून आपण ते आता प्रत्येक सोसायटीमध्ये थोडीशी जागा असेल किंवा शाळेच्या इथे म्युन्सिपाल्टीचं ग्राउंड आहे, तिथे आपण सिटी फॉरेस्ट लावतो. आणि केशवटी ते HDFC bank आपल्याला पैसे देते आणि केशवटी ते काम करते. आपण इथे 5 वर्ष आम्ही 80 सिटी फॉरेस्ट केलेले आता मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये असं लोकांचा डिमांड असतो. आता इथे डम्पिंग ग्राउंडला आपल्या उत्तनमध्ये इथे आम्ही आता 25 एकरामध्ये केलेलं आहे.
Wow, great. काय बनवतात?
हे बांबू.
ओके, हे वाले प्लास्टिकचे बांबू. ओके.
हे बघा, खाद नाही, हे ग्रास पत्ता आहे.
जे पडतो ना झाडपाल्यांचा.
अच्छा अच्छा, हा हा हा.
हे बघा, आता असं मोठी मोठी पानं असतात ना, मोठी पानं तुम्हाला 4 महिने लागतात आपल्याला कंपोस्टिंग करायला.
हा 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 हा, ओके.
बरोबर आहे.
हा हा, बरोबर.
आणि आता चायनीज सारखं आता फास्ट फूड जसं खातो तसं आता हे फास्ट फूड झालंय. आपण त्या पानांना क्रॅशिंग करतो आणि हे जास्तीत जास्त 21 दिवसामध्ये आपल्याला उत्तम खत मिळून जातं.
ओके.
हा सगळा आता शेण असतं सगळं आपलं गोरे 300 गायींची गोशाला आहे, त्याच्यामध्ये शेणाची स्लरी पातळ करून टाकून दिला तर मग खाली वर केला का एका महिन्यामध्ये उत्तम खत तयार होतो.
ओके.
Very good.
पासून आपण जे निर्माल्य घेऊन येतो, फुलं घेऊन येतो, त्याच्यापासून ताजी फुलं असेल तर अगरबत्ती बनवतो आणि असं वेस्टेज फुलं गेली तर जास्त दिवसाचे गणून जातात, पावसात सुकत नाही, मग आम्ही आशीर्वाद खात बनवतो.
ओके.
याचा आम्ही टेस्टिंग केलेलं आहे. याचा आपण जे आपल्या घरामध्ये बरेचसे लोक झाडं लावतात, तुळशीची झाडं लावतात, फुलाची झाडं लावतात, फुलं आलेली म्हणून घेऊन जातात, नंतर फुलं येत नाही, त्यांना हे खत उत्तम फायदा होतो. आपल्या दुकानामध्ये ठेवलेलं आहे, 50 रुपयाला 1 किलो आहे.
ठेवलंय.
एकर जमीन आपल्याला 1.25 रुपया देऊन आपल्याला डॉक्टर अजिंक्य विले पार्ले त्यांनी आपल्याला दान केलेली जमीन आहे आणि त्यांनी घरासकट दान केलेलं आहे, म्हणून अजिंक्य स्फूर्ती नाव दिलेलं आहे. आणि त्यांनी मग आपल्याला एवढं सगळं संघाला दान दिल्यामुळे मग संघाचे संस्थापक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी 1925 साली 5 लोकांनी मिळून संस्था स्थापन केली. आता त्याला आता भारतामध्ये सगळ्यात मोठी संस्था, मी तर सांगतो जगात मोठी संस्था असते आणि आपलं भारताच्या बाहेर पण 40 देशामध्ये आपलं संघाचं काम चालू आहे. अशा प्रकारची संस्था आहे, त्याला आता 2025ला 100 वर्ष झालेले आहे.
ओके.
त्यासाठी आपण भारतभरात संघाचं कार्य चालूच आहे, पण केशवच्या माध्यमातून केशवटी मी आता 1987 पासून इथे काम करतो आणि हे 82 पासून एक संस्था सुरू झालेली आहे. मी आलो त्यावेळेस काय नव्हतं, सगळं आम्ही डंडा घेऊन फिरत होतो, पण आता हे माझ्या डोळ्यासमोर सगळं उभं झालेलं आहे. त्यामुळे मला पण बरं वाटतं असं, कारण आपण सांगतो आणि ते होतं. आणि हे संघाचं काम हे ईश्वरी कार्य म्हणून ते लोक कार्यकर्ते काम करत राहतात, त्यामुळे चांगलं सक्सेसफुल होतात. आता त्याच्यामध्ये आता आम्ही केशवच्या माध्यमातून आम्ही 100 गावांपर्यंत पोहोचायचा विचार केला होता, पण आम्ही आता 172 गावामध्ये संघ पोहोचून गेलेला आहे. म्हणजे जे ज्यांना खाण्यापिणं व्यवस्थित भेटत नव्हतं, ज्यांना शेतीसाठी पाणी, प्यायला पाणी नाही, तिथे आता केशवटी ग्राम विकास योजनेच्या माध्यमातून तिकडे आपण आता 10 गावांना स्वतःचा पायावर उभे केलेले आहे आणि अजून कार्य चालू आहे आपल्याकडे.
ओके.
आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात बांबू रजिस्ट्रेशन संस्था आपण केलेलं आहे केशवटीच्या वाड्यामध्ये विक्रमगडला. तिथे आपण राखीचा याच्यामध्ये आपण इको फ्रेंडली राखी बनवणं बांबूच्या. आता आम्ही बांबूचा कंदील 3 वर्ष झाले, आता या वर्षी आम्ही 35 लाखाचे त्यांना 600 महिलांना 35 लाखाचा आम्ही कंदील विकून दिले दिवाळीला, बांबूचे कंदील.
वाव.
आहे त्याला चार्जिंग मोबाईल सारखं चार्जिंग करतो. आपण 1 किलो आपण बायो प्लेट टाकला तर आपल्याला एक फॅमिलीचं जेवण बनून जातं. त्याच्यामध्ये आम्ही आपण ते पेस्ट ठेवतो, तुरीची पावडर आणि ऊसा पिळून आपण चिपाटे टाकून देतो. तर ऊसाचा चिपाट्याची पावडर 20% त्या मशीन
खुर्च्या वगैरे पण.
पण ते दाणे बनवून पाठवतो कंपनीला. कंपनी मग आपल्याला असं फळ्या बनवून पाठवतो. मग कार्पेंटर आहे तो कापून जोडून बेंचेस, टेबल, खुर्च्या बनवतो. हे बघा, हे पण आपण इथे बनवलेलं आहे प्लास्टिकचं. बघा आपण चालतो ते. हे आता 100 वर्षापर्यंत काही डॅमेज होऊ शकत नाही. 100 वर्षापर्यंत हे काही डॅमेज होऊ शकत नाही. अशा प्रकारे हे प्युअर ब्लॉक बनवले, कारण 400 टेम्परेचरने बनवलेले आहे. हे त्यांचं बनवलं प्लास्टिक कलेक्शन हे आपल्यासारखे सोसायटीमध्ये वगैरे त्यांच्यापासून पण आपल्याकडे सोसायटी वगैरे असतात, ते मग सोसायटीमध्ये सुका कचरा सगळं प्लास्टिक जमा करून ठेवतात. जमा झाला 10-12 पिशव्या मोठ्या का मग आम्ही घ्यायला येऊ शकतो.
अच्छा, हे म्हणूनच आपल्या इकडे आमच्याकडनं पण प्लास्टिक जातात.
शाळेमध्ये पण घेऊन जातात ना मुलांना, ते बाटलीमध्ये भरून द्यायला.
बघा इथे हे मशीन आहे, इथे प्लास्टिक रिसायकलिंगचे मशीन आहे. त्याच्यामध्ये या प्रकारचं आपण सगळं प्लास्टिक टाकतो. त्याच्यामध्ये प्लास्टिक टाकल्यानंतर आपल्याकडे मग हा असा मटेरियल तयार होतो. हा मटेरियल आम्ही टनाने पाठवतो मग कंपनीला. कंपनीवाले मग आपल्याला ते फळ्या घेऊन 8-8, 10-10 फुटाच्या पट्ट्या पाठवतात. ते कापून मग हा प्लास्टिक
अच्छा, हे प्लास्टिक आहे ना? हे असं वाटतं टेंगाचं कव्हरच आहे का?
डिकम्पोज केलेलं प्लास्टिक आहे.
बनवतो आपण बघा.
हम्म? हो, बेंच ना, ते ब्लॉक्स पण त्या प्लास्टिकचेच आहे. हा.
इथे बेंचेस बनवलेले आहे सगळे. हा, प्लास्टिकचा आता बघा, प्लास्टिकचा आपण खराब करतो,
याच्यात बर्न होते म्हणजे
नव्हतं ते. हा, हे पेटवायला म्हणून
बघू एक मला नाही नाही, हे
सुगंध, हे पेटवायला. हा, हे 1 किलो आपण याचं आपण टाकून पेटवून दिला ते बघा चुले, त्याच्या खाली ते चुले दिसतात बघा.
काय हे?
हा बघा चुला, त्याच्यामध्ये आपण टाकून दिलं का चार्जिंग असतं त्याला, पंखा चालू करत दिला का मग एकदा पेटवून दिलं का एका कुटुंबाची डाळ भात होऊन जातं.
काय करायचं याचं?
अजून जास्त जेव्हा बनायचं तर थोडं थोडं टाकत राहायचा.
अरे बापरे.
पण मग हे
प्लास्टिकचं नाही ना, हे शेणाचा आणि उसाचा चिपाटा पावडर.
अच्छा, हे शेणाचं नाही.
हा,
हे बनवायचं मशीन कुठे आहे?
इकडून जा, इकडून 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 बघा.
हे छोट. गाईज, आता आपण चाललेलो आहोत उत्तम वनौषधी संशोधन संस्था संचालित गीतादेवी रामप्रकाश पोदार रिसर्च सेंटर. या रिसर्च सेंटरच्या इथे आम्ही सर्व आलेलो आहोत. अजून काय? इकडे एक मंदिर,
आपली गाडी कुठे बाई? मंदिर आहे इकडे.
दत्ताचं मंदिर आहे, बाहेरूनच दर्शन घ्या, जातात
दत्त मंदिर आहे हे. इथे आपण आलोय. त्यानंतर आता पुढे जाऊया आपण.
नाला आहे, नाला पण हा गोराई खाडीचं जे समुद्राचं पाणी आहे ना, भरतीचं पाणी इथून वर जायचा, राईट लेफ्ट दोन नाले आहे, वरपर्यंत जायचं. मग इथे आम्ही सुरुवातीला नारळ लावले, ते नारळाच्या व्यतिरिक्त दुसरं काय होत नव्हतं, कारण खारी जमीन ना. मग आम्ही काय हे खारं पाणी कमी करण्यासाठी ते बांध बनवलं बघा. त्या लेवलपर्यंत ते भरतीचं पाणी वर जात नाही आणि तेवढं तिथे पाणी गोड पाणी पावसाचं साचून राहतं. त्यामुळे पाणी अडवा पाणी जिरवा ह्या सिस्टीमने पूर्ण दोन्ही साईडची जमीन सुपीक झालेली आहे. नारळ बागेतल्या विहिरी गोड, खाऱ्या विहिरी गोड झालेल्या आहे. अजून इथून मग आम्ही तिथे खाली एक बांध बनवला, म्हणजे पूर्ण आपला एरिया सगळं आपण सुपीक जमीन बनवून टाकलेली आहे. आणि इथून पुलापासून हा सगळा एरिया आम्ही सुरुवातीला हे साफ करून आता हे लहान लहान झाडं लावून आता हा फॉरेस्ट केलेला आहे. आपल्याकडे 600 ते 650 प्रकारचा आयुर्वेदिक झाडांचा आपण हर्बेरियम रिसर्च केलेला आहे. इथे वरती वनौषधी फॅक्टरी आहे, तिथे औषधं बनतात आणि इथे दुकानात ठेवलेली आहे.
ओके.
दुसरं आता बघा, इथे हा आहे मसाल्यामध्ये आपण गुंजेचा पाला म्हणतो ना, आपला आवाज वगैरे बसला तर आवाज सुटतोय पानं खाऊन किंवा थोडीशी पानं गुंजेचा पाला मसाला पानमध्ये आपण मुखवास खातो ना,
अनुता इकडे नाही इकडे. अरे हे बघ तुझ्याकडचं झाड, तुझ्याकडचं झाड गेलं का ते?
गुंजेचा पाला. कढीपत्ता.
पाला.
कदंबाचं झाड आहे, कदंब वृक्ष तुम्हाला माहितीच आहे सगळा. आपण जे कृष्ण भगवानाचे स्टोरी ऐकतो ते वाचतो, ते कृष्णाचा उल्लेख आला का कदंबाचा पण उल्लेख येणार. आणि तो कृष्ण भगवान हे आम्ही लावलेले झाड पण एवढे मोठे झालेले, मग नॅचरली फॉरेस्ट मध्ये किती मोठे झाड व्हायचे असेल हा. आणि त्याच्यावर
हा,
आपण लावलं होतं तिकडे, ते आता मोठे झालं.
कृष्ण भगवान गोपियांच्या कपडे घेऊन चढायचा आणि उतरायचा तो. हा
हाच वाला वृक्ष.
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 ए साईडला हो, गाडी आली.
कोणतं?
आहे,
हम्म.
याचा झाडाचा एक वैशिष्ट्य म्हणजे आपला हवामानाला, आपल्या एरियाला शुद्ध करायचं हे झाड करतंय. आणि हे झाड ऑटोमॅटिक बघा, हे आपण आपल्या एरियामध्ये असं झाड असेल आणि याच्यावर पांढरे आणि काळे डाग बघितलं म्हणजे समजायचं 100% आपला एरिया ऑक्सिजन पार्क आहे समजायचं. त्यासाठी निशाणी असेल, थोडासा पण नायट्रोजन वायू असेल, ऑटोमॅटिक झाडाचा म्हणजे निसर्गाचा याच्याने ते फंगस तयार करते.
खेचून घेतो.
आणि मग फंगस तयार केलं का मग नायट्रोजन वायू घेऊन ऑक्सिजन वायू सोडायचं काम करते.
ओके, वा, ग्रेट.
आणि बघा आता आपण भारतामध्ये बघा, आपण शेतकरी लोकांनी आता कुठे घर बांधायचं असेल, आपण शेणाने पूजा करायचं असेल, शेणाने सारवलं म्हणजे पवित्र झालं, बरोबर.
हम्म.
आणि बाकी दुसऱ्या देशामध्ये त्यांना घर बांधण्यासाठी पण लाखो रुपये खर्च करावे लागतात ते विशेष करून. आपलं काय भारतीय गाईचं शेणाने सारवून दिलं का ती जागा पवित्र झाली.
चलो चलो गाईस, चलो फटाफट.
आपल्याकडे प्रत्येक झाडावर आम्ही ते QR code लावलेले आहे बघा, त्या झाडाचा फोटो काढला का तुम्हाला त्या झाडाची माहिती मिळून जाते.
सगळी माहिती मिळत जाईल. हम्म.
याला पेवा वनस्पती म्हणतात, पेवा. आपण आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण जंगलात फिरतो ना, मग आपल्याला तहान लागले तर असे उसासारखी थोडीशी काडी आपण चावून पाणी खाल्ला तर तुम्हाला उन्हाळा लागत नाही. किंवा एखाद्या माणसाचं कान दुखत असेल, असे 2-3 थेंब कानात टाकले का कानाचा ठणका लगेच बंद होतो.
नाही.
अशा प्रकारचे आयुर्वेदिक झाड असतात.
बापरे.
म्हणजे आपल्याला काय माहिती पाहिजे, काही लोकांचा बॉडीच्या हिशोबाने असतात, काही लोक.
हम्म.
दुकानाचे काही औषधं एक्सेप्ट करत नाही, कारण ते पूर्ण जे
याचं काय नाव सांगितलं दादा?
शुगर केलेलं विषाला नरकात आहे.
ओ दादा, याचं काय नाव सांगितलं त्या लाल फुलांचं?
पेवा वनस्पती, पेवा.
पेवा, पेवा.
हरडा,
आपण आता प्रत्येक व्यक्ती आहे, व्यक्तीमध्ये आता तीन दोष असतात, वात, पित्त, कफ.
मेडिसिनल.
ते जर आपण संतुलन नाही ठेवलं तर आपलं आरोग्य खराब होतं. त्यासाठी आपण बघा हरडा, बेहडा, आवळा तीन फळांची आपण लागवड केलेली आहे आणि त्या तीन फळांचा समप्रमाणात चूर्ण म्हणजे त्रिफळा चूर्ण, त्रिफळा टॅबलेट.
वेळ आहे अजून. गुटी गुटी गुटी. वेळ आहे ना अजून 4-5 महिने.
केशवसृष्टी, हरडा,
हे मोहाचं झाड आहे बघा, मोहाचं झाड. मोहाच्या फळापासून जे अल्कोहोल बनवतात, त्याच्या फळापासून बनवतात.
हा.
हे बेहडा आहे, आवळ्याचं झाड बघा, सगळं बारीक पानं वाढवतात. हे काटेसावर आहे, काटेसावर. हे बघा करिया गम, याला आम्ही घोस्ट ट्री म्हणतो. याचा डिंक काढून खाण्यासाठी वापरतात, म्हणून त्याला करिया गम म्हणतात. उत्तम डिंक असतो. आणि या झाडाचं एक वैशिष्ट्य म्हणजे नोव्हेंबर महिन्यात संपेपर्यंत याचा आता एक पण पान नाही राहणार.
कसाचा?
10 महिने पानं नसतात.
हो हो.
आणि ते बघा त्याची साल सोडायला घेतलेली आहे.
हा.
त्याची साल सुटल्यानंतर ते रात्रीचं जाते एकदम असं व्हाईटनेस जास्ती वाढतो. मग ते रात्रीचा चांदणी रात्रीमध्ये काजवासारखे चमकतात.
चमकतात चमकतात.
बोलतो एवढं रात्री काय चमकतं असा, आपण प्रवास वगैरे करत असताना लांबून दिसतात, म्हणून त्याला ते घोस्ट ट्री म्हणतात.
हम्म. हम्म. ट्री.
हा, हे बघा, हे रक्तचंदनाचं झाड आहे. मागचं बोर्ड लावलाय ना, त्याच्या मागचं झाड आहे ते रक्तचंदन.
हा
पुष्पा पिक्चर बघितलं ना सगळ्यांनी, ते ओरिजिनल रक्तचंदन, कारण व्हाईट चंदन, रेड चंदन दोन असतात.
हा हा. बरोबर.
कौन सा ये है क्या?
हे रेड वाला आहे.
रक्तचंदन.
हा, दुसरा आता अर्जुनामध्ये पण दोन प्रकार असतात. व्हाईट अर्जुन ओरिजिनल अर्जुन असतो हृदय विकारवरती, आणि हा लाल अर्जुन आहे. लाल अर्जुन आहे, एखाद्या माणसाला पार्किन्सन्स पॅरालिसिस वगैरे आला तर हा उपयोग करतात.
हो हो. काय करतात म्हणजे मग ह्याचं घेऊन?
पेंढारीचं झाड आहे बघा, पांढरी पेंढार, पांढरी पेंढारीचं झाड आहे. याचा हातामध्ये आपण ठेवली तरी आपल्याला हातापायाचे जे वात असतात ते बरे होतात, म्हणून असं हे पांढरीची काठी हातामध्ये ठेवतात, कारण हलकी असल्यामुळे लोक टाईट पकडतात. एज्युकेशन चालताना हातापायाची आग वगैरे कमी होऊन जाते, किंवा लहान मुलांना झोपवताना जे आपण पाळण्यामध्ये काठी लावतो ती पांढरीची काठी असते. दुसरं आता हे कडलावीचं झाड आहे बघा, ही वेल जी वाढलेली आहे ना, गौरीची फुलं कडलावी म्हणतात ते.
हम्म.
हे माणसांपासून ते गाई बकऱ्यांपासून म्हैशीपर्यंत आपण जे डिलिव्हरीसाठी गावाचे लोक याचा कंदाचा उपयोग करतात, म्हणून त्याचा कड लावी नाव दिलेलं आहे. कड लावी ओरिजिनल अर्जुन आहे, हृदय विकार होते. हे पिंपळाचं झाड आहे, काळा पिंपळा असतो, माहिती आहे सगळ्यांना. हा पिंपळाचा.
माझ्याकडे लुक दे.
ते तसं उत्पन्न मिळतं.
तुमचे लता गावंडे.
दुसरं आता हे सप्तपर्णीचं झाड आहे, सप्तपर्णी. सप्तपर्णी म्हणजे सात पानं असतात झाडामध्ये. हा, सेवन लिप्स.
आता एका याच्यामध्ये.
त्यापेक्षा त्याला सप्तपर्णी, सातवी वगैरे म्हणतो किंवा याला आपण डेव्हिल ट्रीज म्हणतो, डेव्हिल ट्री.
अच्छा.
म्हणजे डेव्हिल ट्री यासाठी म्हणतात, याचा लहानपणापासून झाडं असतात ते बकऱ्या सुद्धा पानं वगैरे खाऊ शकत नाही. हा, म्हणजे काही झाडं आता पक्षी बकरे नुकसान करतात ना, ते याच्या झाडाला कोणी काही हात नाही लावू शकत. म्हणजे पण हे लहान मुलांचा जंतावर उपयोग करतात. याची साल आहे ना, जसं आता दिवाळी वगैरे सीझन गेलं, लहान मुलांना जंत होतात, आपण जंताचं औषध गोळ्या देतो, त्याच्यापेक्षा जंत वगैरे मुलांना झालीत मग याचे एवढीशी साल कुठून भिजवून ठेवायचे, सकाळी ते पाणी पाजून द्यायचे, म्हणजे मुलांचं सगळं जंत मरून जातात.
हा. ओ बाबा, सप्तपर्णी. ओके.
तो हे सीता अशोकाचे झाड आहे. तो लिमये सभागृह लिहिला, खाली बोर्ड लावला बघा, हे झुडूप झाड आहे ते सीता अशोक, ओरिजिनल अशोक.
हा. हा.
जे अशोक वाटिकेमध्ये सीता होती, ज्या झाडाखाली सीता बसली होती अशोक वाटिकेमध्ये, त्या प्रकारचे हे खरं झाड आहे, रिअल झाड आहे, म्हणून त्याला सीता अशोक म्हणतात. हे झाड आहे, लोकांना याच्या झाडाखाली बसलं तरी लोकांना पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह लागते, म्हणून त्याला सीता अशोक म्हणजे माणसाचं ऑटोमॅटिक असं आता तुम्ही इथं 10-15 मिनिटं गप्पा मारू शकताय, पण लोक सगळे सक्सेसफुल होतात झाडामध्ये.
टेन्शन दूर.